जय श्रीराम मित्रांनो, मी सुना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. मित्रांनो, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून गावखेड्यातील संस्कृती परंपरा जपण्यासाठी केलेला हा छोटासा प्रयत्न. मित्रांनो, आपण आलेलो आहोत श्री क्षेत्र झरेकाठी आणि झरेकाठी येथील हरिबाबाचा मळा. ही लगबग आपल्याला दिसून येते ती आहे एका लग्नाची. चिरंजीव शुभम बाबासाहेब वाणी, इंडियन आर्मी म्हणजे भारतीय सेना दलात सेवारत असलेल्या या सैनिकाचा विवाह आणि विवाहाच्या अगोदरचे जे सोपस्कार केले जातात त्या सोपस्कारातील सर्वात महत्त्वाचा समारंभ म्हणजे पुऱ्यांचा समारंभ. आणि या पुऱ्या तयार करण्यासाठी आलेले सर्व भावंड या ठिकाणी आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून दिसत आहेत. मित्रांनो, भारतीय संस्कृती याचसाठी प्रसिद्ध मानली जाते, ती म्हणजे एखाद्या समारंभासाठी मनातील हेवेदावे सर्व बाजूला ठेवून एकत्रित एक दिलाने एखादा समारंभ पार पाडण्यासाठी ही सर्व मंडळी झटत असतात. आणि असाच प्रसिद्ध असलेला हा हरिबाबाचा मळा. खरं तर हरिबाबा हे चौघे भाऊ आणि चौघा भावांचे 9 मुले आणि 9 मुलांचे 26 जण हे सर्व भावबंद या ठिकाणी पुऱ्यांच्या समारंभासाठी एकत्र आलेले आहेत. मित्रांनो, या ठिकाणी लग्न समारंभासाठी जसे भावबंद एकत्र येतात तसे लेकीबाळी, बहिणी, आत्या जे सर्व सगळे सोयरे सुद्धा या ठिकाणी घरी मुक्कामाला येतात या समारंभासाठी. असा हा समारंभ या ठिकाणी पार पडतोय. दिनांक 4 फेब्रुवारी 2025 रोजी, ठिकाण खांडेश्वर देवस्थान, श्री क्षेत्र खांडगाव, तालुका संगमनेर या ठिकाणी आवर्जून आपण सर्वांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. मित्रांनो, आणि हा व्हिडिओ बनवताना मनापासून आनंद होत आहेत, कारण सर्वजण या ठिकाणी एक दिलाने प्रत्येक जबाबदारी आपापल्या पद्धतीने पार पडत आहेत. सर्व जण या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्वांची उपस्थिती ही सगळ्यात महत्त्वाची आहे. म्हणून मित्रांनो, कोणताही समारंभ असेल तर भावबंधांना हे सगळ्यात जास्त महत्त्व आहे. मित्रांनो, त्याशिवाय कोणताही समारंभ व्यवस्थित पार पडू शकत नाही. आणि या ठिकाणी जमलेले हे सर्व भावबंध आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून दिसत आहेत. मित्रांनो, आज तुम्ही म्हणत असाल की तांभेरे आणि झरेकाठीचा संबंध काय? मित्रांनो, आज मी माझ्या मेहुण्याच्या लग्नाच्या या पुऱ्यांचा व्हिडिओ काढत आहे. मित्रांनो, व्हिडिओ काढताना मनात नक्कीच आनंद आहे, कारण या हरिबाबाच्या मळ्यामध्ये माझं लहानपण गेलेलं आहे. मामाच्या गावाला आणि मामाच्या गावाला गेलेलं लहानपण आजही मी कधीच विसरू शकत नाही, कारण ही मंडळी इतक्याच प्रेमाने या मंडळीने मला जीव लावलेला आहे. मित्रांनो, आणि या अगोदर सांगितलेल्या 26 सासऱ्यांचा मी सगळ्यात मोठा जावई. हा समारंभ प्रत्येक खेड्यामध्ये साजरा केला जातो विवाहाच्या वेळेस, पण गर्दी इतकी कुठेच पाहायला भेटणार नाही. इतकी गर्दी, इतके भावबंद कुणालाच असतील असं मला वाटत नाही. मित्रांनो, यापुढेही आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहत राहाल की उद्या नवरदेव वाटा लावण्यासाठी किती गर्दी असेल. मित्रांनो, झरेकाठी या गावची परंपरा आहे, एका मुलाला वाटं लावण्यासाठी इतकी प्रचंड गर्दी या ठिकाणी गावामध्ये जमते. प्रत्येक घरातील माता भगिनी त्या मुलाला वाटे लावण्यासाठी येतात. अशी ही परंपरा जपली जाते आजही खेडेगावामध्ये. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपला चॅनल आपल्याच माणसासाठी, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे असं गाव, लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गावपण टिकवणारी माणसं. धन्यवाद.